हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला, मी भरपूर दिवसांनी ब्लॉग घेऊन आलेली आहे. तर आज मी बनवणार आहे मेथीचे पराठे. तर हे बघा, मेथी घेतलेली आहे कापून, गव्हाचा पीठ घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी तीळ टाकलेले आहेत व्हाईट, सर्व मसाले आपले टाकले आहेत. लाल मसाला एक चमचा घेतलेला आहे, हळद एक चमचा, अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि आपल्याला हे बांधून घ्यायचं आहे पीठ. तर हे बघा, मी असं बांधून घेतलेलं आहे. आता आता मी लाटते हे बघा, कारण घाय घाय सर्व कामावरून येऊन टाईम नाही भेटत. तर हे बघा, हे बघा ही बटाट्याची भाजी केलेली आहे पराठ्यांसोबत. बटाटे आणि बटाटे घेतलेले आहेत उकडून आणि अद्रक घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, मिरची घेतलेली आहे, लसूण घेतली आहे मिक्सरला लावून घेतलेली, तर कांदा घेतलेला आहे एक, आणि भाजी अशी मी तयार केलेली आहे. तर हे बघा, पराठे असे लाटून घ्यायचे आहेत व्यवस्थित. मेथीचे पराठे भरपूर दिवसांनी आलेली आहे मी. चला, आपला तवा तापलेला आहे आहे तर आता दुसरी घेतलेली आहे. हे बघा, अशी लाटून व्यवस्थित अशी घ्यायची आहे, म्हणजे कसं व्यवस्थित पीठ आपण मळू तेवढा व्यवस्थित आपली येते चपाती. तर हे बघा, पराठा माझा असा तयार रेडी झालेला आहे. हे बघा, छानपैकी असं दोन्ही साईडून छानपैकी असं शेकून घ्यायचं आहे. तर चला, मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये रेसिपी सर्व सांगी दाखवलेली आहे, कारण मी साडेसात वाजता कामावरून येते, त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांची नाईट वगैरे आहे. तर मी अर्ध्या तासासाठी हे बघा पटापट अशी सर्व तयारी करून सकाळची जाते आणि संध्याकाळी आल्यावरती अशी रेसिपी तयार करते. तर हे बघा, अशी मेहनत घ्यावा लागते आपल्याला. मिस्टरांची नाईट असल्यामुळे सर्व धावपळीचा दिवस चाललेला आहे माझं पंधरा दिवस. तर हे बघा, आता जातील ते साडेआठ वाजता ड्युटीला त्यांच्या, तर असं बनवून द्यावा लागतो टिफिनमध्ये व्यवस्थित असं. करते.
नमस्कार. बघाच कोबीचे पराठे, ब मेथीचे पराठे आणि बटाट्याचे उकड बटाट्याची भाजी आहे. काय करणार, टाईम कमी असल्यामुळे ही शॉर्टकट रेसिपी बनवली जाते. माझी बायको पण जॉब करते, मी पण जॉब करतो, मग पूर्ण टिफिन बनवायला टाईम नसतो. मग काहीतरी शॉर्टकट रेसिपी म्हणून ही रेसिपी आज बनवलेली आहे शॉर्टकटमध्ये.
मेथीचे पराठे आणि उकड बटाट्याची भाजी बरी पडते. आणि नाईटला आम्हाला पण रा रात्रभर काम करायचं असतं, मग कसे हलकं जेवण असलेलं बरं पडतं. आता मी जाईन बघा, आता वाजले सव्वा आठ वाजलेले आहेत. आता मी पंधरा मिनटात निघेन, मग बरं पडतं. अशी शॉर्टकट रेसिपी मेथीचा पराठ्याची रे रे ब्लॉग तर आहेच आमच्या पहिला टाकलेला. आज म्हटलं चला बघूया, आज दोन्ही मिक्स कर टाकूया, बटाट्याची उकड बटाट्याची भाजी आणि मेथीचे पराठे. बरं पडतं शॉर्टकट, मुला बिलांना शाले बिलेत पण नेऊन दे न्यायसाठी चांगलं पडतं. आणि दही असेल तर त्याच्या नं बरोबर तर एक नंबर रेसिपी होऊन जाते. दही असलं की एक नंबर रेसिपी होऊन जाते बरोबर, दही असेल तर. आज दही नाही पण सदा कोबी बटाट्याची भाजी हे आहे, मेथीचे पराठे ठीक आहे, चालेल. बघा आमच्या न न चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही कुठून बघताय ते सांगा आमच्या कमेंटमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आमच्या चॅनलला. अशी रेसिपी बनवायची असते शॉर्टकट. मी काय जास्त टाईम नाही लागत, पण सर्व तयार करावं लागतं अगोदर. आता बटाटे वगैरे मी उकडून ठेवली होती सर्व. मी पण करतो कधी कधी माझ्या बायकोला मदत. हां, बटाटे उकडून ठेवली होती, मग आल्यावर बायकोन लगेच बनवली बघा बटाट्याची भाजी आणि पीठ भिजवलं. हे चाललंय, ठीक आहे, चला चालूच आहे रेसिपी बनवायची.
काय करू, पंखा लाव ना.
नको पंखा आता थोडा माझ्या बायकोकडं नेतो. बोल ग, काय म्हणते?
काय नाही, चला मग तुम्ही कुठून बघताय ते पण आम्हाला सांगा. एवढे आम्ही मेहनत घेतोय, सपोर्ट करा आम्हाला, सपोर्टची गरज आहे तुमच्या तुमच्या तुम्ही आमची एक फॅमिली आहे, म्हणून तर आम्ही तुम्हाला सर्व एवढे मेहनत करून आम्ही घरी येऊन पण ही मेहनत घेतो. लाईक करा, शेअर करा. S K official five seven double eight माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे.
फेसबुकला पण आपला अकाउंट आहे, इंस्टाग्रामला पण आपली लिंक आहे, सगळीकडे लिंक टाकलेली आहे. S K official five seven double eight. नक्की सर्वांनी आवर्जून लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला बाय बाय. जय सद्गुरू, जय सद्गुरू.
जय सद्गुरू. लाईक, शेअर, सबस्क्राईब वगैरे करत जा असेल.
भरपूर दिवसांना आज ब्लॉग बनवले, पण जास्त नाही, शॉर्टकट आहे. दोन्ही भाजीचं भाजीची तर माहिती दिलेलीच आहे सर्व अगोदर बायकोने तुम्हाला.